झाली झोपा? हो, आता काही झोप नाही येत. आता लय वाकड बाबू पाहते, इकडे पाहते, तिकडे पाहते, कोण कुठे गेलं लेक, हे कोण येते, एक बाई येते, एक बाई जाते, कोणती आजी आहे लेक, दोन दोन आजी आहेत होती, एक आजी ना ठेवले की दुसरी आजी घेते. आ बाबू तर बापा खाली राहतच नाही, घेऊ पडकाच झाला निरा, असा घेऊ पडका झाला, ती आजी चालली गेली, या आजीचं पुदालू पडीन ना मग. आ मग देव दिसतील ना आपल्याला. आ <laughs>
<laughs> नाही मावशी थांबतो म्हणते ना, सव्वा महिना होईल लोक.
हो ना, मग सव्वा महिना झाला की मग एकदा हे घेऊ पडकू झालं की मग घ्यायलाच लावी, खाली राहतच नाही जात जाईन, याला खाली टाकत जा चांगलं, याला घेतच नका जात जा कोणी, याला खालीच पडू देत जा, अजिबात घ्यायचं नाही लेकाले. पाय ना कसं ऐकते गोष्टी, पाय ना कशा गोष्टी ऐकते. हो हो, बोल बोल, काय काय.
<laughs> आई रात्री तर लय वेळ झोपला नाही. हे पा सुरुवातीला झोपला, आपण जेवलो की नाही, मला जेवण झालं तेव्हा झोपलं होतं की नाही, त्याच्यावर मग उठला 10 साडेदहा वाजले असतील तेव्हा उठला, तर मग झोपलाच नाही. 1:30 2 वाजत आले तर जागेच होता. मला झोप लागत आली की अजून जागेच जाय, अजून जागेच जाय असं आहे. आणि दिवस निघाला ना तर लागेच झोपून राहिलो.
हा, अरे आईले रात जागवत अन दिवस निघाला की झोपत, तिले बिचारीले उठा लागते. आ
आई गंगू काकूचं कसं आहे?
चांगला आहे. काय हो तुले काही पाहिलं तर त्या मुरदळ्या लोकांचा आवाज आठवण येते निरा. मा नातू आहे एवढा चांगला सोन्यासारखा, त्याच्या संग गोष्टी करावं तर नाही, इले ते गंगू काकू आठवते, बोरईचं झाड, तुही माय बी भल्ली. आ <laughs> माय बाबूच्या देखता कोणी आठवते का बाबा? मा बाबू तर किती छान आहे, किती चांगला आहे, मग किती गोजरवानं लेकरू आहे, मग माझ्या मला दिन्यावरच गेलं. हो तर मायावर गेला का मा पोरावर गेला, कोणावर गेला? हा?
<laughs> आजीवरच गेला तो. <laughs> आई ताईचा फोन आलता काल.
असं का बालीचा? हो का, मला आलता बाई, बोलली लय वाकड, मग तुला लावला असेल तिनं. हो का, काय म्हणे?
काही नाही, असंच बाबू काय करू राहिला म्हणत, ट्युशनला टाइम होता तर मग केला, मग ट्युशनचे पोरं आले तर मग ठेवला, मग ट्युशन सुरू झाली तर <laughs> येईल म्हणत, एखाद्या रविवारी मारील म्हणत चक्कर असं म्हणत.
आज येते व ते काय ते रविवारी मग तिच्या लेकरायचा अभ्यास आणि लेकरायचे दप्तर धुणं शाळेचे कपडे धुणं तेच तर पुरते तिले.
हो ते तर आहेच.
आता मा बाबूचे जावळे काढायला गेलं की भलं मग आपण आत्याले, आत्या लागते ना बापा जावळे वटीत घ्यायले, आत्याच्याच तर वटीत द्यायला लागतात बाबूचे जावळे.
<laughs> हो आत्याच्या वटीत असतात आहे ना. हो हो, मग आपण तेव्हा तेव्हा ताईले मुक्कामीच बोलू.
म्हणू आता ताईचं ताईच्या मनानं, ताईचा तर हमेशा पाहिलं तर गाडीवर येणं घोड्यावर जाणंच असते, मला होत नाही राहणं मा होत नाही राहणंच करते.
ते ट्युशनच्यानं खरंच त्याचं राहणंच नाही होत.
आणि ट्युशन आहे न घरी, ते देराणी तर तिकडेच असते बापाच्या घरी सदानी बी. हेच आहे, जो ऐकते त्याला सुनावतात बाई लोक, असं जनता आहे. ते लाईनीला म्हणते का तिची सासू काही किती दिवस राहतो आणि काय राहतो, आणि ही आली नाही तर लगे मागून फोन सुरूच असतात, काही येतं काही येतं करून.
अरे भाऊ, शांताराम भाऊ.
हा कोण भाई, ते वावरात जायला आहेत?
मी हो वहिनी, कैलास.
होय माय, कैलास भाऊ, या ना या. ते वावरात गेले, काय काम होतं?
हा ते भाऊ ना बोलाल तुम्हाला, भाऊ म्हणा ते मशीन काय बिघडली ना, आता ते दुरुस्तीले नेऊ म्हणा, तर येतो म्हणा तसं म्हणत बा, म्हणून आलतो. हा भाऊ वावरात गेले का?
हो ते वावरात जायला. मशीन कोणती? वावरातली मोटर बिघडली का? सांग माय, किती खेप बिघडते मग हे माय, किती आता तर जैली होती माय बाई, भरून आणा लागली. झाली का अजून बिचका बाचक? धन्य आहे बाई.
हा जैली वाटते ते डबल.
हा काका.
बस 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 बाई बस. हा, काय म्हणते बाबू, वहिनीचं तर बरं बापा, आता निमित्तच सापडलो. हा आराम करायचो, नातू घेतला की बसलो मांडीवर नाताले घेऊन. हा नाता संग खेळ नाही होते न वहिनीचा आरामही होते नाही वहिनी? धंदा करायचं काम नाही आता वहिनीला, तर नातू घेतला की बसलो.
मग काय तर अर्धा निम्मा धंदा तुमचा भाऊच करतात. हो माझ्या हातात कपबशी असते, नातू असते ना मला मांडीवर, म्हणून सारा धंदा तुमचा भाऊच करते. हा तुम्ही सारखा तुमचा भाऊ म्हणले गेले म्हणता वहिनीला आराम आहे, वहिनीला आराम नाही, आयुष्यभर आराम नाही वहिनीले.
हो, हो, अरे बा मजाक केली वहिनी.
मग मी बी मजाकच करून राहिली नाही का, तुमचा भाऊ धंदा करते का? हा? <laughs> कायचा बापा आराम, आता फक्त हे आनंद आहे. हा ना तू मांडीवर असला की स्वर्गात असल्यासारखं वाटते, असं वाटते जीवनात भेटला आपल्याला समजा आता. <laughs> काशी म्हणा का चार धाम म्हणा, सबन पावलं. <laughs> नाताले मांडीवर घेतले कसं वाटते, झाले चारी धाम आपले. <laughs>
<laughs> हो बा ती आहे मग काय तर नातू मांडीवर खेळवल्यासारखं सौभाग्य आहे का कोणतं जीवनात? <laughs> बरोबर आहे बा, बरं आहे बा. बरं भाऊले सांग सांग का मग आलतो म्हणून मी, नाही तर मग वावरात उघडी इकडे मळ्यात का तिकडे आहेत नदीच्या अंग, नाही तर मग वावरात जातो मी, नाही तर भाऊला असं वाटेन आला नाही हा.
आता काय सांगा बापा, ते मळ्यात आहेत का तिकडे आहेत, मग मला काही नाही, वावरात चाललो इतकं सांगून गेले. फोन लावा नाही तर फोन असेल त्याच्या संग, फोन लावा विचारा.
बरं मग तसं करतो, मग फोन घरी आहे, मी लावतो मग फोन, पाहतो मग काय म्हणतात भाऊ तर. <laughs> बसा बा तुम्ही घ्या आराम.
हो मग काय तर आरामच आराम आहे आता. बाई खरंच आपल्याला आपल्या घराचं मोल नसते, पण माय 4 दिवस झाले मी घराबाहेर आहो, तर खरंच मा घराचं मला मोल कळलं. घरे घर असते माय बाई. आ सांग माय होती यासाठी किती तरसलं होतं मला मन. या जागेची म्या काही किंमत नाही केली माय बाई, पण 4 दिवस घराबाहेर राहिल्यानं कळलं मला की घर किती महत्वाचं असते. नाही बाई, घर म्हणा घरातले लोक म्हणा लय महत्वाचे असतात माय बाई. आपण यायले लय हलकट पाहतो, नाही तर काही मान नाही दिला व माय. नाही बाई, आजपासून मी सगळे जपतो बाई. किती माय किती वार गेले मा अंगाहून मला माहित आहे. 4 दिवसाच्या 4 राती म्हणजे 40 वर्षाच्या उपर गेले माय. मग काय तर हे घर लय लाख मोलानं भेटलं माय बाई मला, याची किंमत करायलाच पाहिजे.
एक अनेक वस्तू जशी मले आपलेपणाची ओळख करून देऊन राहिली. सांग बाई, खरंच हो माय, जे आपल्या जवळ असते त्याची आपण काही किंमत करत नाही, पण ज्या वागते ते आपल्या दूर होते त्या वागते आपल्याला त्याची किंमत कळते माय बाई. जा वागते मी तर ती खाली बसो, मुंग्या चिटकुलं सारे मला डसत. या सोफ्याची लय याद आहे बाई मले. नरम नरम सोफा किती खेप बसली पण काही मला याची किंमत नाही कळली. पण जा वागती कडक जागेवर बसायला लागलं, मुंग्या डसल्या, माकोळ्या डसले, त्या वागती कळलं की माय घर कसं चांगलं राहते, सोफा कसा नरम नरम आहे. खरं ना बाई. काय करून राहिली वा पिंकी? चल बाई, मी मासून काही ना काही करू लागतो बाई. नाही माहिती सास काय एकटीचा जीव घ्याव का? हा, 4 दिवस झाले बसल्या जागेवर होती, पण मला बशाचं कम महत्व समजलं. घरात मी सबंध धंदा तिच्यावर पडू देत जाऊन साजरी बसू, त्या वागती मला कळलं नाही. पण ज्या वागती मी घराबाहेर राहिली त्या वागती कळलं की घरातले माणसं, सून असो का पोरगो असो का नवरा असो, किती कामाचे आहेत माय बाई. आ, सुनीले काही मदत नाही केली मी, पण आजपासून मदत करतो बाई मा सुनीले. लय साजरी आहे बाई माय सून. आ, मासाठी चोरून का होईना पण चहा आणि मला संग बोलायला ये. नाही व माय, म्या कहिले तिले बरं नाही पाहिलं व, भाषी असून तिले काही बरं नाही पाहिलं. पण तिनं खरंच खरंच काय जरासं काही अंतर दिलं नाही व माय, चोरू चोरू आणे व माझ्यासाठी. आत्या, मी चहा ठेवून राहिली, मामाजीला चहा पाहिजे तर तुम्ही घेता ना? नाही नाही, थांब, तू राहू दे, मी करतो चहा. सकाळपासून चालूच आहेस तू, त्याला दुसरा धंदा कर काही. चहा करतो मी आणि त्याला बी करतो. हा, मग आहे का घरी? विचार ना बाबूले, चहा पेतो का तर? आ बापा रे, मग या काट्यावरून बाबू काही झाला हो, मला तर पहिलंही नाही. हो, माई सासू माझ्यासाठी चहा करते, बापरे. हे खरं आहे का? आधी चिमटा घ्यायला कोण नाही लेक मला, स्वप्नात तर नाही मी. आत्या, मी करतो ना चहा. का तुम्ही काय करता? बसा तुम्ही. नाही माय बाई पिंकी, बसून बसून मला 4 दिवसात अख्खं आयुष्यच मायाचा पुड्याचा पाठ वाचला गेला. किती बसली मी, तो लग्न झालं त्यापासून बसेलच आहे व माय बाई, त्वालीच पाठ पाहिली व माय. समजा घराचा धंदा असो, येणारा जाणारा असो, का लेकराचं करणं असो, का कोणाचंही असो, समजा तुला करायला लावलं आणि वरतून मला बी माय तुलेच करायला लावलं व, लय जीव घेतला व म्या तुला. हा, आणि जा बसत जा, ता काही वाटलं नाही बाई. पण ता 4 दिवस झाले दारात बसली ना, ता कळलं मले की कामाचं किती महत्व राहते. पिंके, लय जीव घेतला ना म्या, तू आत्या असून तो जरसा विचार नाही केला म्या, पण तुझ्यामध्ये उलसक अंतर नाही दिलं व पिंके. <laughs> आत्या, काही बोलता का? मी कसं काय तुम्हाला अंतर देईन? भाची म्हणूनही देऊ शकत नाही, सून म्हणूनही देऊ शकत नाही. आ, तुम्ही वागले असेल माझ्यासोबत खराब किंवा कडक, तर ते तुमच्यासाठी योग्य असेल कदाचित. तुम्ही कडक वागल्या म्हणूनही मला जरासं कसं कामधंदा करणं समजलं म्हणा, किंवा मग मला जरासं विचारपूर्वक जगणं समजलं. हा, प्रत्येक जण आपल्या जण वागतो कसा, आणि तो जर खराब वागला असेल तर त्याच्या मागे काही ना काही कारण असते. तुम्ही जर माझ्या संग चांगला वागला असता तर मी स्वावलंबी झालीच नसती. हा, मी नेहमी विचार केला असता, हे काम अर्ध आत्यानं करा, अर्ध म्या करा, अर्ध मा सासूनं करा, अर्ध म्या करा. तुम्ही केलं नाही म्हणून मला बी ते पुरं करता आलं. आणि अशा लय गोष्टी आहेत की त्या ज्या तुम्ही केल्या नाहीत, मला करू लागल्या नाहीत म्हणून मी त्या केल्या म्हणून मला आल्या. <laughs> तर याचं श्रेय बी तुम्हालाच जाते ना. हा? <laughs> आता तुम्ही माई पोरगी न्हाणली नाही, तिले वागवलं नाही, तिचं केलं नाही, तर तुम्ही जर तिला न्हाणलं असतं तर मला न्हाणता आलं असतं का लेकरू? हा, तुम्ही न्हाणलं नाही म्हणून मला न्हाणाचं काम पडलं, तर मला न्हाणता आलं ना. हा, नाही तर मी बी पोलं बोलच राहिली असती, नाही मला नाही येत, नाही मला नाही येत करता करता. हा, तुम्ही केलं नाही म्हणून मला करायला लागलं, तर त्या निमित्तानं का होईना मला ते कामं आले ते घरी सगळे. हा, <laughs> याचा अर्थ तुम्ही मुद्दामून केलं का नाही केलं हे थोडी महत्वाचं आहे. तुम्ही भार घेतला नाही कामाचा म्हणून मला भार घेता आला ना कामाचा. हा, त्याच्यातून शिकताही आलं. म्हणून मी तुमचा राग कसं काय करू? उलट तुमचा मला आनंद हरिकच आहे <laughs> की तुम्ही बा माझ्यासोबत कडक वागल्या म्हणून हे कदाचित मलाही चांगलं वागता आलं असेल किंवा मला काही शिकता आलं असेल. हा, तुम्ही जर माझी पोरगी न्हाणली असती तर मला आयुष्यात लहान लेकरू न्हाणता आलं असतं का? लहान लेकराला घ्या सांभाळता आलं असतं का? हा, मी हाच विचार केला असता, आत्या मला घेता नाही येत, आत्या आईले घ्या, आईले नाना, आईची मालिश करा. तुम्ही ते केलं नाही म्हणून मला करा लागलं, म्हणूनही मला आलं. हा, <laughs> आता माझ्या नाताईच्या वेळेस मला तसं म्हणताय म्हणायचं काम नाही पडणार ना, मला येत नाही, <laughs> मी करीलच किंवा नाही करील, मी म्हणेन माझ्या सासून नाही केलं मी कशी करू? हा? <laughs> नाही व पिंके, असं नको म्हणू, चुकलंच बिचारे मला, काय करू आता. हे पाय लय मनातून पश्चाताप झाला व मले, पण इलाज नाही त्याले. आता कोणाला सांगू, कोणाला खरं नाही वाटत बापा, पण खरं सांगतो पिंके, लय चुकीची वागली व मी. आता त्याच्यासाठी मा मन बी दुखते, पण सांगून फायदा नाही. तो सासऱ्याला उलचं खरं वाटत नाही मा, असं ढुंकून पाहत नाही मांग. मला घरात घेतलं पण मा असं वटर वटर पाहते जसं की मी सात खून करून आली. सात खून नाही, ते आता जिवंत माणसं उभे मारेल आहेत. तू काय सांगता आत्या मले? आता मला फालतूचं घरातलं वातावरण चिघडायचं नाहीये म्हणून मी तुला माणुसकीत बोलून राहिली, नाही तर तू काय बाई आहेस हे मी तुला रगा रगातून ओळखेल आहे. कोणी ओळखो अगर ना ओळखो, पण मी तुला पुरं ओळखलं की तू काय आहेस. आता असून माई काय जर शिकवून नाही गेली ना तुम्ही. आता काय मला माया पुढे मोठे मगरमच्छ आशे गाळून राहिली, मी काही फितत नाही आले, पण म्हणून मी माझ्या कर्तव्याला हुकत नाही. तुला मी माफही करू शकत नाही, पण माझ्या कर्तव्याला मुकूही शकत नाही. जे माझे कर्तव्य आहेत, माझ्या बापानं संस्कार दिले ते मी माय पुरे करीलच, जरी माझ्या मनात किती राग असेल तरीही. कारण मला अंगात पालं रक्त नाही ना, मला अंगात माया मायबापाचं रक्त आहे आणि त्याचे संस्कार मला वाईट वागूच देणार नाहीत. हां आता बसा तुम्ही, मी चहा आणतो. आणि ते चहा नाही घेत, ते नाश्ता करून राहिले. नाही व, करतो ना माय, करतो ना, मला बी करू देत जाय धंदा, मी बी करतो धंदा. बाई गेली का आपली शाळेत? हं, निधी का? हं, निधीच्या समोर म्हणा ना बाई, तिला लय हरिकीन. <laughs> तिला वेळा म्हणते आजी मासंग चांगली कोण नाही बोलत, खेकसूनच कोण बोलते, तिच्यासोबत बोला असंच, तिला लय हरिकीन. तर तिच्या इथे खेळून राहिली, आज सुट्टी आहे तिले. हो, तू बोलता बोलता मला टोमणे मारून राहिली, मला का कळत नाही, पण मला बी चुकलंच. निधी शेवटी महिना असून म्या खरंच व तिला काही साजरं नाही बोलली. किती असले तर लहान लेकरू आहे अल्लोडे, पण म्या मा सुनेच्या रागासाठी, तिच्या द्वेषासाठी मा नातीचा बी राग केला, हे मला काही कळलंच नाही. लय चुकली व मी आयुष्यात, लय चुकली, लय लोकांचे मन दुखवले. बाहेरचे ते जाऊच द्या, पण घरातले जे मन आहे तितका कडवटपणा आहे मायशी, मला का कळत नाही का? हे जरी वरून माझ्या साजरी बोलून राहिली असेल तरी हिच्या मनात राग आहेच, कारण मी वागलीच तशी, मी काही नाकारत नाही. खरंच मी चुकीची वागली, हिच्या पोरीला जर सगळ्या दया नाही केली, कारण मला असं वाटे ही हिची पोरगी आहे, पण हे भुलली होती ती तिची पोरगी नाही, ते मा पोराची बी पोरगी आहे आणि मै नात आहे, हे मी भुललीच होती. सुनेचा राग करायसाठी, सुनेचा द्वेष करायसाठी मा नाती संग बी मी खराब वागली व माय. खरंच मी आजी बी होऊ शकली नाही साजरी, सासू तर नाहीच नाही, पण आजी नाही झाली व माय साजरी. आता काय, आता पश्चातापाशिवाय का आहे माय. जाऊ दे, आता मी साजरा वागीन, कमीत कमी या लोकायला आता तरी मला विश्वास होईल.
मी म्हणतो राजू, तू चालला का बाईच्या घरी? नाही तो बाप म्हणे सकाळून ते पायना घेऊन चालला राजू, पायना घेऊन चालला राजू. तर म्हणलं जात असेल बापा तर मला सांग ना. आई तुला माहित आहे आता 2 दिवसापासून आला चालू आहे ना. आलो तेव्हा जात नव्हतो पण माझं जाणं नाही झालं. ते पाळण्याचं म्हटलं होतं बाबानं, त्या आलो त्या वक्ती तर नेऊन देतो मग आता. आता काय म्हटलं म्हणजे काय काय द्यास लागते काय? कोणी काही म्हणतच ते, आता म्हणतच ते कोणी बी दिन म्हणून. आता तिच्या घरचे काय एवढे नादारीचे लोक आहेत का? का त्याची काय ऐपत नाही लेकराला पायना घ्यायची? तसे तर लय हौशी आहेत बापा शिटूच्या घरचे लोक, घेतील पायना काय बापा, ते तर सोन्याचा घेतील, तू काय नाही तर लोखंडाचा राहू दे. आई ते सोन्याचा घेऊ, तांब्याचा घेऊ, चांदीचा घेऊ, कायचाही घेऊ. आता बाबानं म्हटलं की बाई मी पाळणा पाठवीन तर मी नेऊन देतो पाळणा. ते खाली त्याला हे असते ते हे काय म्हणतात त्यात गादी गिदी असते ते पाहिले मी, तर तसाच एक घेईन आणि बस नेऊन देईन. पाय गं लय उलाय नको जाऊ दे. नाही कसं पाळण्यात की लय दिवस राहत नसते लेकरू, तू लयच घेशील मागाचा आणि अंगावर पडीन. लेकरू जास्त दिवस पाण्यात राहतच नसते, तसं बी लेकराला पाण्यात जास्त दिवस ठेवू नये, खालीच टाका, लेकरू मोकळे राहते. आई लहान आहे ते लोक राहीनच ना तो पाळण्यात. हा पाळणा काय अंगावर पडत असते लेकरू का काही सांगत राहतं का? 2-2 3-3 वर्ष लेकरं पाण्यात जपतात ना ते. काय काय लेकरू का लय मोठा आहे का? हा 15 दिवसाचं लेकरू काय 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 ते पाण्यात नाही तर काय खाली जपणार आहे का? काही लावत राहतं. नेतो मी बरोबर, मला पैसे दिले बाबा ना, मी घेतो बरोबर. नाही तर फालतू बाबा जातील, चांगलं दिसणार नाही बाबाला. तुम्ही एवढा पाळणा घेऊन जाणं, मी जातो न देतो न येतो. माय बाई पाय बाई, तर बापाला सावत्र लागत नाही तो आता कारणच पाहिजे. इनीची भेट नाही होत, पोरीच्या भेटीचं तर कारणच असते. तर बापाला खरंच इनीच्या भेटीला जायचं असते. <laughs> तू ना कुकडे पानसट जोक मारत राहतं. बरं जाऊ दे, मला जाऊ उशीर झाला, मला एक तर जाणं पाळणा घेणं तिकडे जाणं जमलं तर चाललाय मी. मग असं कर, नाहीतरी राहून नाही राहिला ना तर मी बी येतो संगतवाल्या. तेवढंच लेकरू पाहिजे होते ना, गेलीच नाही ना बापा मी. आता लोकांना किती सांगलं मी बिमार हाव मी बिमार हाव, तरी बी कोणाला काय खरं वाटते बापा. हा धडी तुम्ही दिसतो पण लय भलकसं अंग दुखते रे, मला काय सांगू बापा. अशी बिमार पडली होती मी बारशाच्या बाबतीत, पण तो बापाला तर खोटंच वाटलं, त्याला तर वाटलं की मुद्दा म्हणूनच नाही आली. पण आता कोणाला सांगू, ते देवालेच सांगतो, त्याला माहित आहे बिचाऱ्याले. येतो बापा मी, चाल बरं, माताचा जीव नाही लागून राहिला, मला बी पहा वाटते लेकरू किती म्हणलं तरी सावतर का होईना, आजीच हो ना मी त्याची. आई मग तसं म्हणा काय लागते? हा तसं म्हणायला काय लागते मी सावतर हाव सख्खी हाव? त्या लेकराले ताना लेकराले समजते का तू कोणती आजी व्हायस त्याची? हा हजार की बोलून दाखवाच लागते का? प्रत्येक नातं हे बोलून दाखवल्यापेक्षा आई वागून दाखवा चांगलं. हा सावतर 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 बस झालं ते आता टप्पर घराण्यात वालं. काही निरा अळाण्यासारखी करत राहतं. अव लोक रक्ताचं नातं नाही प्रेमाचे नाते टिकवतात. तुला कमीत कमी रक्ताचं नातं तर टिकव, काही ना काही हायसनात वालं तिडभर नातं तिच्या संग. हा एवढं नको करू आई, लक्षात ये लोक करता आई तू मला नाही पटून राहिले तुला वागणं अजिबात नाही. ते आज लोक जा लागत होतं भेटीले, दवाखान्यात आली तू उभ्या उभ्या ती काय तू कसं वागली माहित आहे मला. एवढं नाही करावं आई, लक्षात ये लोक. हा ते बी आपली कोणी ना कोणी होय.
माय माय कसं आहेस रे? मी का तसं म्हणलं? तसं तसं म्हणलं. आता किती नाही म्हणलं तर का सत खरं कधी लपत असते का? मला का माहित नाही. देशी तुझ्याच मनात आहे तसं, म्हणूनच तर काय एवढं. जाऊ दे, तू म्हणतं तर म्हणणार नाही बापा आजपासून सावतर, नाही तर नाही सख्खी. हं, मी वागतो तर बापा सख्खीपेक्षाही साजरी, पण पटत नाही ना तो बापाले, खपत नाही ते लेकीले. हा, आता सकाळी ते नातूच कोणता आपल्याला विचारणार आहे? तो बी शेवटी जिकडलं तिकडे वळत असते. किती तो बाप उड्या मारून राहिला तरी बी काय नाही, जिकडलं पाणी तिकडे ढळते, नाही तर काय तर उगाचच. आय तुम्हाला डॉक्टर काही खाऊ नको, चालशील तर चाल संग, नाही येशील तर नाही कोई. मला जाणं आहे आणि येणं आहे वापस. आता आज की मी राहत नाही, आता मागे बारशाच्या बाबतीत राहिलो, साजरी दिसत नाही. आता जातो, पायना देतो, बाबूची भेट घेतो, बाईची भेट घेतो आणि चालला येतो. धन्य तेवढी तरी अक्कल आली तुले, तो बापाले तर नाही पण तुले आली. गेलं न लेकीच्या घरून पटकन चाललं येणं, तो बापाले तर कळतच नाही. गेलं की त्याचे ठाणच मानते माय बाई. हा, मान नाही पान नाही सन्मान नाही काय नाही. गेलं की 10-10 दिवस राहते माय पोरीच्या घरी पानचटल्यासारखा तो बाप, आणि तेच सवय तुले लागली. तेवढं तरी बरं जरसं कळलं तुले की जाण या लागते म्हणून. चल मग येतो मग मी उभ्या उभ्या चालला तर राहू घेऊ नाही म्हणलं, सांगून ठेवतो. भेट घेऊ, 10-15 मिनिटं बसू तर पायना देऊन देतो आणि लगेच चालला येऊ. आता गेलं तर कमीत कमी 2-3 घंटे थांबा लागेल, नाही तर ती गेला नादास लावशी हुई रे हुई चांगलं दिसत नाही. एक तू चालली येऊन राहिली, मग मी येऊन राहिली तर का तिची सासू मला का पूर्णाची दाय टाकते काय? हा खई निरा आलो म्हणा लेकरू पायाले, बिमार होते ताक नाही येऊ शकली तर आता आली. फोन करतो ना मी तिच्या सासूले, पाहतो ना काय तीर मारून ठेवते तर. असं कर, सकाळ सकाळूनच जाऊ. आता लय उदय पारून भल कसं ऊन तपते, माझी लय घाय भरते बापा उन्हानं. हा, सकाळ सकाळूनच जाऊ का बरं? तुझं पायना गिना घेऊन घरी चाललाय काय व तू हेंगड्यात मेंगडच करत राहतं बाई. बरं जाऊ दे, उद्या जाऊ, मी पाळणा घेऊन येतो मग घरी, म्हणजे उद्या सकाळी दुकान उघडले लोक वाट पाहायची गरज नाही. आता उद्या सकाळचं नक्की आहे हं? तू नाही आला तर मी एकटाच चालला जाईन. आता बाबा मलाच बोलतील की पाळणा नेऊन नाही दिला अजून. म्हणला गेला तेव्हा बाप उड्या मारते मोठा त्या पोरीच्या समोर आणि जवायच्या समोर. त्याला तर वाटते जसं काही तेच त्याच्या सख्खे व्हायत. हो आहेतच म्हणा सख्खे. तुला तर कोणच नाही राहिलं राजू, तुझ्या डोळ्यावर झापड पडली झापड. तुला एकदा झापड उघडीन ना मग समजीन की तुझा बाप काय तर तुझ्या बापाला तुही मया नाही, तुला काही बापा तुला हित नाही, सबन पुरीच्या उडावर मळ्यावर घालून राहिलं. पण तुले काही काही मी सांगतो तर मातून दिसते तुले. तुला वाटते की माय अशी म्हणते, पण मला माहित आहे ना तुझ्यापेक्षा 7 उन्हाळे शिल्लक पाहिले ना म्या. जाऊ दे, ज्या दिवशी तुले कहीन त्या दिवशी समजीन तुले की माय सांगे तेच खरं होतं. जग कसं आहे ते जग सोड, तो बाप कसा आहे ते हे बी तुले कहीन. आता तुला तर लय मोठेपणा वाटून राहिला. मा बाबा मा बाबा माय शिटूताई माय शिटूताईचं घरचे लोक बापा लय ढंगाचे लोक पाहिलेच नाहीत आम्ही. आता पाहतो ना असं काय काय करीना बाजू तिथं. हा, मी तर जात थांबतच नाही म्हणा, पण जेवढ्या वेळ गेली तेवढ्या वेळ त्यानं मला मान सन्मान केला नाही की मग त्याची आली. सांगतो मग मी तो बापाले, हा मी गेली तर काय मला हलकट वागणूक गेली ते.